राज्यात लोकसभेची रणधुमाळी जोरात चालू आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वात चर्चेचा विषय लोकसभेच्या दृष्टीने जो आहे तो मा- बारामती लोकसभा मतदारसंघातील, कारण हा जो सामना आहे ना तो सामना अगदी रंगतदार पद्धतीने आता अ, सध्या चालू आहे. अ, प्रचार यंत्रणा आता जोरात चालू आहेत, परंतु अ, इंदापूरमध्ये मात्र अ, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे आहेत ते नाराज आहेत, त्यांची काही खदखद आहे आणि त्यांची खदखद दूर दूर करण्यासाठी आज इंदापूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना यावं लागतंय आणि त्यांच्याच येण्याची ही तयारी जी आहे ती पहा, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी खुर्च्या लावलेल्या आहेत, खूप मोठ्या प्रमाणात स्टेजची व्यवस्था केलेली आहे आणि अ, या सर्व कार्यकर्त्यांना देवेंद्रजी फडणवीस साहेब जे आहेत ते संबोधन करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत आणि कुठंतरी त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आपण याबाबत अ, नक्की खदखद काय आहे कार्यकर्त्यांची हे जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी अ, सभेची तयारी बघा, या ठिकाणी हजारो खुर्च्या अ, लावलेल्या आहेत, अ, चांगल्या पद्धतीचा मंडप व्यवस्था आहे. ह्या जर बाजूला बघितलं आपण तर स्टेजची व्यवस्था आहे, सोफे वगैरे तयार आहेत आणि आतुरता आहे ती देवेंद्र फडणवीस साहेब येण्याची आणि देवेंद्र फडणवीस साहेब नक्की काय बोलणार याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण ही बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रमुख तालुका हा इंदापूर तालुका म्हणून ओळखला जातो. आपल्याबरोबर आहेत गोरेखजी शिंदे जे नगरसेवक आहेत. काय सांगाल, काय खतखत आहे नेमकी की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना यावं लागतंय?
आज देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्याच्या होणाऱ्या लोकसभेच्या प्रचारानिमित्त आणि आम्हाला प्रचाराची दिशा द सांगण्याकरता आज येत आहेत. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये किंवा इंदापूर तालुक्यात आम्ही काम करत असताना आम्ही इंदापूर लो बारामती लोकसभा मतदारसंघाचा आज स सभेनिमित्त देवेंद्रजी येत आहेत, ते आमचे नेते आहेत आणि आमचे नेते हर्षवर्धनजी पाटील साहेब जे आदेश देतील त्या आदेशानुसार आम्ही काम करणार आहोत. परंतु माझ्या माहितीनुसार आम्ही आत्तापर्यंत कळतंय असं आम्ही ज आम्हाला मतदानाचा अधिकार आल्यापासून आम्ही लोकसभेला पवार साहेबच आमचे नेते आहेत. आत्तापर्यंत पवार साहेबांनीच बारामती लोकसभा मतदारसंघावर नेतृत्व केले, परंतु नेहमीच आम्हाला प्रत्येक लोकसभा झाली की विधानसभेला ऐकवणं येतं, बघा आम्ही बारामती कशी केली. आम्ही तर बारामती लोकसभे मतदारसंघात आहोत. हा मतदारसंघ इंदापूर तालुका हा बारामती लोकसभा मतदारसंघात आहे, साहेबांच्या मतदारसंघात, परंतु ते त्यांचा शब्द असा का पालटतात? लोकसभेला आम्हाला मदत करा, भरघोस मतांनी निवडून द्या. आमचे नेते बी आम्हाला माझ्या माहितीनुसार गेले दोन तीन पंचवार्षिक लोकसभेचे मुंबईमध्ये बैठक घेतली भाऊंनी, आम्हाला पाच पन्नास जणांना बोलवायचे, भाऊ आमचा विचार विनिमय घ्यायचे, भाऊ काय करायचं, आणि भाऊ शेवटच्या क्षणाला सांगायचे आपल्याला पवारसाहेबांचं आमचं बोलणं झालेलं आहे आणि आपल्याला लोकसभेचं काम हे साहेबांचं सुप्रिया ताई सुळेंचं करायचं आहे आणि आम्ही त्यांच्या आदेशानुसार करत आलो. परंतु नेहमीच लोकसभा झाली की ह्यांचं वाकडं पाऊल पडतंय आणि आम्हाला वेगळं काहीतरी ऐकवायला मिळतंय. आणि बघा आम्ही बारामती कशी केली, अरे आम्ही आत्तापर्यंत मतदान केलं म्हणजे ते वायाच गेलं का आमचं. आणि आज indapur तालुका बारामती लोकसभा सोडून आमच्या नेत्यांना देवेंद्रजींना ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचारासाठी आज यावं लागते आणि त्यांना आम्हाला सुचवावं लागते किंवा तुम्ही आपले कार्यकर्ते आम्ही आहोतच. आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे हर्षवर्धनजी पाटील साहेब त्यांचा आदेश आम्ही न मोडणारे कार्यकर्ते, त्यांनी आदेश देतील ते आम्ही पाळणार. आणि भाऊंचं आणि देवेंद्रजी साहेबांचं जे काय त्यांचं वैयक्तिक बोलणं झालेलं आहे त्यांच्या आदेशानुसार भाऊंनी आमची बैठकही घेतली, भाऊंनी आम्हाला सुचवलं आहे की बाबा उद्याच्या लोकसभेचं काम आपल्याला भारतीय जनता पार्टीचे युतीमधले जे आपले उमेदवार असेल सुमित्राताई पवार यांनाच आपल्याला मतदान करायचं आहे, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचे हे आम्हाला आदेश मिळाला आहे. परंतु आमची जी खदखद आहे ही जे वारंवार लोकसभा संपली की पवार मंडळी ब indapur तालुक्याला असं वेगळं समजून वेगळं काहीतरी हे करून विधानसभेला नेहमीच त्यांचा वेगळा शब्द असतो त्यांच्या सभेत त्यांच्या भाषणात आणि indapur तालुक्याला ते नेहमीच असं वेगळं पाहतात. जर बारामती तुम्ही एवढ्या वर्षात एवढी चांगली केली तर त्याच्या किमान दहा वीस टक्के तर indapur शहर indapur तालुका करणं गरजेचं होतं ना. त्यांचा मतदारसंघ आहे, त्यांना आम्ही आत्ता पण मतदान करत आलोय. त्यांचं विधानसभेच्या वेळेस असं शब्द येतातच का हे आम्हाला खूप मेन खदखद आहे. आणि जर असं काय घडलं तर भविष्यात ह्याचा खूप म्हणजे खूप मताच्या रूपानं त्यांना परिणाम भोगावा लागेल, त्याची किंमत मोजावं लागेल. हे मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, indapur शहराच्या वतीनं आणि नामदार हर्षवर्धन पाटलाच्या वतीनं त्यांच्या आदेशानुसार ही निश्चित आमची खदखद बोलून दाखवू इच्छितो.
आपण बघतोय की कैलासभाऊ मला सांगा, कार्यकर्ते काय काय कार्यकर्त्यांच्या मनात काय नेमकं आता?
नाही, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जे वारंवार लोकसभेला indapur तालुका नेहमी सहकार्य करतो पवार कुटुंबियांना आणि विधानसभेला आपण नेहमी बघतोय की विधानसभेला वेगळा सूर त्यांचा असतो. त्याच्यामुळं दोन हजार चारची लोकसभा असेल, दोन हजार नऊची असेल, चौदाची असेल, एकोणीसची असेल, ह्या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांनी नेहमी वारंवार लोकसभेला पवार कुटुंबियांना मदत केलेली आहे. परंतु जसं आता आमचे indapur शहराचे प्रभारी गोरख शिंदे म्हणाले की आम्ही मदत करायची आणि विधानसभेला परत त्यांनी त्यांचा सूर वेगळ्या पद्धतीने ठेवायचा, तर आता कार्यकर्त्यांमध्ये आक्रोश असा आहे की आमचं विधानसभेचं काय आहे ते अगोदर सांगा. इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांनी सात जिल्हा परिषद मतदारसंघ असतील, या सात जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मागच्या महिन्यामध्ये संकल्प महाविजयाचा म्हणून भारतीय जनता पार्टीने जे उपक्रम दिलेले आहेत त्या अनुसार कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी आणि मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान करायचं आहे, ही लोकसभेची निवडणूक आज केंद्र त्यांच्याभोवती या ठिकाणी फिरते, तर त्या संदर्भात ज्यावेळेस संकल्प मेळावे घेतले त्यावेळेस प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये कार्यकर्त्यांचा एकच सूर आला की बाबा आपलं काय विधानसभेच्या अगोदर ते आपल्याला सांगा, तरच आमची मानसिकता ह्या लोकसभेला त्यांच्याबरोबर काम करण्याची. तर ही भावना हर्षवर्धन पाटील साहेबांनी आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवली की कार्यकर्त्यांमध्ये अशा पद्धतीचा रोष आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी की इंदापूर तालुक्यामध्ये डबल इंजिनचं सरकार महाराष्ट्रामध्ये असताना तिसरं इंजिन हे अजित पवार गटाचं, त्याला तिसरं इंजिन ह्या सरकारमध्ये सहभागी झालं.
लोकसभेनंतर लोकसभे बरं बरं बोला.
त्याच्यानंतर काय झालं की पुणे जिल्ह्यामध्ये पालकमंत्री अजितदादा झाले, निधी वाटपामध्ये इंदापूर तालुक्याला थोडंसं दुय्यम स्थान मिळतंय का काय अशी कार्यकर्त्यांमध्ये थोडी भावना झाली. मधल्या काळामध्ये हर्षवर्धन पाटलावरती खालच्या पातळीवरती टीका झाली. म्हणजे एकतर महायुतीचा तुम्ही भाग झाला, दुसरी गोष्ट खालच्या पातळीवर टीका झाली. त्या संदर्भामध्ये आपण पाहिले की वेळोवेळी मीडियामध्ये ते आता हा विषय चर्चेचा नाही आता, कारण आजचा जो मेळावा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, त्याच्यामुळे तो विषय आता बाजूला गेलेला आहे. परंतु त्या अनुषंगाने देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि हर्षवर्धन पाटील साहेब यांची मुंबईमध्ये एक बैठक झाली. त्यानंतर फडणवीस साहेबांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांना देखील मुंबईला या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये बोलवलं होतं आणि त्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत सुद्धा त्यांनी चर्चा केली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितले की मी इंदापूर तालुक्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांशी आणि नागरिकांशी चर्चा करायला मी येतो. त्यामुळे काल अचानक दहा वाजता हर्षवर्धन पाटील साहेबांना फोन आला की मी उद्या आज तीन वाजता येतोय. म्हणजे चोवीस तासामध्ये मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही पहिली कदाचित भारतीय जनता पार्टीचा मेळावा असेल की चोवीस तासामध्ये खूप मोठ्या संख्येनं आणि तातडीनं नियोजन या सभेचं झालं आणि ते हर्षवर्धन पाटील साहेब करू शकतात.
सगळं नियोजन बरोबर.
त्याच्यामुळे तो एक विश्वास आहे की चांगल्या पद्धतीची आजची भारतीय जनता पार्टीचा संकल्प महाविजयाचा हा जो मेळावा आहे तो चांगल्या पद्धतीने होईल. परंतु कार्यकर्त्यांची जी खदखद आहे ती खदखद एवढीच आहे की हर्षवर्धन पाटलांना विधानसभेच्या बाबतीमध्ये हा शब्द दिला पाहिजे आणि मला वाटतं त्यांच्या बाबतीमध्ये त्या तिघांमध्ये सकारात्मक चर्चा झाली असेल आणि ते आज
कसं आहे आता सकारात्मक चर्चा झाली असेल, पण लोकसभासाठी हे युतीचं गठबंधन आहे, विधानसभेला जर नसेल तर परत तोच प्रश्न निर्माण होईल ना.
नाही, पण ते त्यावेळेच्या परिस्थितीनुसार पुढच्या काही गोष्टी होत्या.
तर दोन्ही दोन्ही नेते वेगवेगळ्या पार्टीचे राहणार.
आज तरी नाही नाही आज तरी आपल्यासमोर लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि लोकसभा निवडणूक ही महायुतीच्या जो उमेदवार दिला जाईल त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे नेते हर्षवर्धनजी पाटील साहेब जे सूचना देतील त्याप्रमाणे आम्ही त्यांचं काम करू. आणि भारतीय जनता पार्टीचा आज जो मेळावा आहे त्याच्यामध्ये फडणवीस साहेब सुद्धा तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यामध्ये आज मला वाटतं दिशा स्पष्ट होईल की आपण महायुतीचं पुढचे का जो प्रचाराचा कार्यक्रम असेल तो कशा पद्धतीने असेल, थोडंसं स्पष्ट भूमिका किंवा स्पष्ट जरा निर्णय आज मला वाटतं होऊ शकतो.
स्पष्ट भूमिका राहील, आज होईल, आज होण्याची शक्यता आहे.
हां, आज
एक युव युवक म्हणून कसं पाहताय याकडे आणि काय तुमच्या मनात काय युवकांची काय खतखत आहे?
युवकांची खतखत आहे की हर्षवर्धन पाटील साहेब जे म्हणतील ते त्यांच्या दिशा आहे, पण लोकांच्या मनात कसं आहे आता निगेटिव्हच वातावरण आहे जरा थोडं कार्यकर्त्याच्या. शेवटी साहेबांना दोन तीन वेळा त्यांनी फसवलेलं आहे, त्याच्यामुळं ते जरा थोडं नाराज आहेत लोक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर आपण बघतोय अं, काय काय राहिले का बोला.
आज जो हा महासंकल्प आज भारतीय जनता पक्षाचा मेळावा आहे तर मला indapur शहर आणि तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना विनंती करायची की आजचा जो दुपारी तीन वाजता कार्यक्रम होणार आहे आपण त्याला जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं, कारण आजचा जो हा संकल्प मेळावा आहे हा भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि फडणवीस साहेब एक दिशा आज स्पष्ट करणार आहेत. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील साहेबांच्या सुद्धा पुढच्या राजकीय आपलं भवितव्य असेल किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं कसं उपस्थित राहावं असं आवाहन मी indapur शहरातील आणि तालुक्यातील सर्व जनतेला आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी करतो.
तर अ, चार वाजताच्या होणाऱ्या सभेकडे सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहण्याचे या ठिकाणी आवाहन केलं जात आहे. आपण पाहतोय की अ, चार वाजता देवेंद्रजी फडणवीस साहेब काय बोलणार याकडे सर्व तालुक्यासह राज्याचं लक्ष आहे, कारण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खतखत आहे की वेळोवेळी आमची फसवणूक केली जाते आणि याबाबत आता देवेंद्र फडणवीस साहेब कसा तोडगा काढतील, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतील हे खरं तर पाहण्याजोगं ठरणार आहे. आपण ही जी सभा आहे ते फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहोत. अ, तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, indapur.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.